नमस्कार, मी रामकृष्ण मोरे स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासाठी एका मुलीचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. मुलगीचा जन्म हा मुंबईमधला आहे. स्थानिक हे सध्या मुंबईमध्येच राहतात. मुलीची अपेक्षा अशी आहे की गरीब घराण्यातील मुलगा असला तरी चालतो, कारण मुलगी खूप गरीब घराण्यामधील आहे. मुलीचा जन्म हा 1993चा आहे आणि मुलीची अपेक्षा आहे की एक नोकरी करणारा, व्यवसाय करणारा मुलगा मुलीला चालतो. मुलीला भाऊ नाहीये, त्यामुळे एक सांभाळून घेणारा निर्व्यसनी मुलगा पाहिजे. आणि <clears throat> स्थळाची, ठिकाणाची अपेक्षा अशी आहे की पुणा, मुंबई, नाशिकमधला मुलगा चालतो. जर कोणी नाशिकमधला असेल, पुण्यामधला असेल किंवा मुंबईमधला असेल, तर आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आपला बायोडाटा आम्हाला शेअर करा. ज्यांना ही स्थळं बघायचे असतात मुलांसाठी, मुलींसाठी, तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपला बायोडाटा शेअर करा. आपण सर्व <clears throat> समाजासाठी काम करतो आणि एक व्हिडिओद्वारे लग्न जमवण्याचं काम करतो. आम्ही अगोदर लग्न जमण्या अगोदर कुठलीही फी घेत नाही. लग्न जमलं तरच आम्ही आमचा चार्ज घेतो. त्याच्या अगोदर आम्ही एकही रुपया कोणाकडून घेत नाही आणि असंच <clears throat> व्हिडिओद्वारे लग्न जमवण्याचं काम करतो. मुलीचा व्हिडिओमध्ये आपण फोटो <clears throat> देणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्ण माहिती नाही सांगू शकत, पण थोडक्यात मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे मुलीची. मुलीचा जन्म हा 1993 मधला जन्म आहे. मुलीचं गाव हे मुंबई आहे. दहिसर या ठिकाणी मुलगी राहते. मुलीला तीन बहिणी आहेत, आई वडील आहेत. मुलीला भाऊ नाहीये. मुलीचं शिक्षण हे 10वी झालेलं आहे आणि मुलीचं ब्युटी पार्लरचा कोर्स झालेला आहे. तर ज्यांना ही व्हिडिओ आवडेल, ज्यांना हे स्थळ आवडेल, त्यांनी आमच्या <clears throat> व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपला बायोडाटा आम्हाला शेअर करा. मुलीची कास्ट ही 96 कुळी मराठा आहे. मुलीचा जन्म 1993 आहे, त्यामुळे 93चा अगोदरचा ज्याचाही जन्म असेल त्यांनी आमच्या संग संपर्क करा. मुलगी दिसायला खूप सुंदर आहे. लास्टला आम्ही मुलीचा फोटो देणार आहे, त्यामुळे फोटो बघा आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.